भारतीय जनता पक्ष सध्या केंद्र व राज्यात सत्तेवर असला तरी सोलापूरमध्ये मात्र पक्षात जोरदार अंतर्गत गटबाजीचं चित्र पाहायला मिळत आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सोलापूर दौऱ्याच्या वेळी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे हे सक्रिय दिसत असले तरी आमदार सुभाष देशमुख, आमदार विजय मालक यांची या कार्यक्रमांना मारलेली दांडी अनेक चर्चांना कारणीभूत ठरत आहे. खास करून सोलापूर शहर उत्तरमध्ये रोहिणी तडवळकर यांची शहराध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्यानंतर मालक गटाचा पक्षातून तिटकारा वाढल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. पूर्वी अध्यक्षपद भूषवलेले नरेंद्र काळे यांचं कार्य पक्षासाठी महत्त्वाचं मानलं गेलं असतानाच अचानक तडवळकर यांची नियुक्ती झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर असल्याचं दिसून येत आहे. शहर उत्तरमधील अनेक कार्यकर्ते अजूनही नरेंद्र काळेंनाच अध्यक्ष मानत आहेत. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या काही कार्यक्रमांच्या पोस्टरवर तडवळकर यांचं नाव अथवा फोटो न टाकता काळेंचाच फोटो वापरण्यात आला. यावरून पुन्हा चर्चांना ऊत आला आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दौऱ्यावेळी उत्तर मंडलचे अध्यक्ष गैरहजर राहिले. याचप्रमाणे तिरंगा यात्रा आणि पुणे येथे झालेल्या विभागीय कार्यशाळेला उत्तर मंडल अध्यक्षांनी दांडी मारल्याची माहितीही समोर येत आहे. आता या प्रकारामुळे पक्ष शिस्तभंगाची कारवाई करणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.